शहरातील मराठी पत्रकार संघातर्फे गुरुवार अकरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचे हृदयस्पर्शी व्याख्यान, तर शुक्रवार बारा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता स्नेहल पुराणिक निर्मित कौटुंबिक विनोदी नाटकाचे जुनी मुन्सफीमध्ये आयोजित करण्यात आले आहे. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली अकरा जानेवारी रोजी प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचे अंगावर शहारे आणणारे चला आयुष्यावर बोलू काही या विषयावरील व्याख्यानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुंदरलाल सावजी बँकेचे अध्यक्ष मुकुंद सावजी कळमणकर, उद्योजक ब्रिजगोपाल तोष्णीवाल, ज्येष्ठ विधिज्ञ मनोज सारडा, प्राध्यापक श्रीधर भोंबे उपस्थित राहणार आहेत. तर शुक्रवार बारा जानेवारी रोजी माजी आमदार विजय भांबळे यांच्या अध्यक्षतेखाली स्नेहल पुराणिक निर्मित गंमत असते नात्याची हे विनोदी नाटक होणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेसचे प्रदेश सचिव सुरेश नागरे, माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख, व्यापारी महासंघाचे तालुकाध्यक्ष रमेश दरगड उपस्थित राहणार आहेत. या दोन्ही कार्यक्रमांना नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन तालुका मराठी पत्रकार संघातर्फे करण्यात आले आहे.